Education Marathi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की आपल्याला रेशन कार्डवरून किती पैसे मिळतात ते. तर सर्वप्रथम प्ले स्टोअर ओपन करून घ्यायचं. प्ले स्टोअर ओपन करून घेतल्यानंतर सर्च बॉक्समध्ये मेरा रेशन टू पॉईंट झिरो हे ॲप्लिकेशन सर्च करायचे. ॲप्लिकेशन सर्च केल्यानंतर ॲप्लिकेशन तुमच्यासमोर दिसेल. ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. मी अगोदरच डाउनलोड करून घेतलेलं आहे. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर कुटुंबातील कोणत्याही एका सदस्याचा आधार कार्ड नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्यानंतर त्याखाली जो कॅप्चा दिसत आहे तो आहे तसा टाकून घ्यायचा आहे. तो टाकून घेतल्यानंतर log in with O T P या ऑप्शनवर क्लिक करायचे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती एक ओ टी पी सेंड होईल. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय बटनावर क्लिक करून ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे व त्यानंतर इथे स्किप करायचे. स्किप केल्यानंतर तुमच्यासमोर असे तुमचे रेशन कार्ड ओपन होईल. रेशन कार्ड ओपन झाल्यानंतर वर थोडं स्क्रोल करून घ्यायचं आहे. सर्वात लास्टला तुम्हाला दिसत असेल बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम एनरोलमेंट, त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता की तुमच्या रेशन कार्डवरून तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत ते. तर हे पैसे आपल्या बँक अकाउंटवर कसे घ्यायचे हे आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. धन्यवाद.